जाग्याला मारू कोणाला
हरिगा मारू गाणे पेरू देवाला वनकाशी लिंगाला गुरु चरणावंतून कथा धरतो.
देवाला काशी लिंगाला दोन करतो गायाला.
शंकर देवगा शंकर व देवगा शंकर व देवगा गंगा
शंकरा या देवागा या देवागा शंकर रावंतीला
कशायाच्या पायात तप धरल मला देव सांगाव मला देव
पायाच्या देवा सांगावा
चोरावंतीला लागले देव बोलाया लागले देव सांगायला देव बघा राजाला.
रावंतीला बोलायला सांगायला लागले वैराला. आणि स्वतः मात्र काय झालेला सैला
राजू या मैदानाला कसं आहे गद्य पद्य आहे, पण गद्य पद्य करून कथा झाली पाहिजे, बाहेरून सांगायचं नाही.
गद्य कथा सांगितली पाहिजे म्हणून बरोबर आहे.
कारण काय इथं तज्ञ म्हणजे आरवाडीचं शाहीर आहे, काय मुळातलं शाहीर आहे.
हा हो होय हो सगळ्यांनी माहिती
कथा पण झाली पाहिजे आणि गद्य पद्य कथा किती झाली ती झाली पाहिजे.
झाली पाहिजे बरं का.
आपल्याला कथा कशी आल्या माहित आहे का?
हा.
पांडव प्रतापात तीन तीन अध्याय एकात आहे, त्या जागेला कथा आल्या म्हणजे दोन्ही जुळवायचा.
हो होय जुळवायचं आहे बरं.
तेव्हा मात्र त्या जायला प्रकार गायला
स्वतः लागली होती मात्र शंकरदेव भोळा काय लागला होता गंगा सोरावंतीला बोलायला.
बाई तू कशाच्या पायात तप धरलंस, एवढं संकट तुला का आलं मला सांग येतं.
त्याच वेळेला स्वतः गंगा सोरावंती काय लागली होती भोळ्या शंकराला बोलायला रमा त्या तर जाग्याला
देवा माझं संकट सोडवणार असेल तर तुम्हाला सांगतो देवा म्हणून लागले होते देवा काय सांगाय त्या जाग्याला
लागली होती गंगा सोरावंती शंकराला बोलायला त्या तर ठिकाण्याला.
लागले होते बोलायला मात्र त्या ठिकाणी मला मात्र त्या जाग्याला बिनवा बिन पुरुषा वाचून बाळ झाला पाहिजे माझ्या पोटाला.
आणि बिन या मांडाला तुम्हाला मांडाला
कुंभारान गमांडल कुंभारान मांडल मांडल्या गव्याला मांडल्या गव्याला
माझ्या झाल्या वेळेला
गाव बोलायला एवढ्या बायका बोलताना देवाला शंकर गावा देवाला.
विचार केला देवाला, विचार केला देवाला, देव बघावर आला गंगा स्वरावंतीला.
वनतीला. आणि स्वतः मात्र भोळा शंकराला काय लागली होती बोलायला.
एवढा मात्र देव श्रेष्ठातला देव सुद्धा विचारात पडला. आता या मात्र माऊलीनं मला संकटात टाकलंय.
स्वतः बिन पुरुषाचं बाळ पाहिजे पोटाला म्हणून लागल्या विचारायला त्या ठिकाणाला.
देवाला सुद्धा काय कळना, देव सुद्धा मात्र त्या ठिकाणी नाराज झाला. देवानं मात्र काय करायला
स्वतः मात्र लागली होती बोलायला. देव महाराज लागला होता, थांब मला दोन मिनिटाची मुदत दे बरं का त्या तर ठिकाणाला, मी जाऊन येतो तर त्या ठिकाणाला.
असं सांगून आपल्या पतीजवळ जटाच्या मात्र त्या ठिकाणी त्या ठिकाणी पार्वतीच्या जवळ गेला. देव लागला पार्वत्या, मला या मात्र माऊलीनं मात्र आता संकट सांगितलंय.
स्वतः मात्र बिनपुरुषाचं बाळ पाहिजे म्हणून लागल्या मात्र सांगायला. स्वतः पार्वती काय लागली होती मात्र बोलायला.
देवराजा पार्वतीला आनंद आला. तुम्हाला जसा तिनं कोड्यात टाकला तसा तुम्ही तिला कोड्यात टाका. मी सांगतो ते सांगा तिला त्या टायमाला.
आणि काय सांगतो लागली होती मात्र बोलायला नाही मांडायला.
लागले बघावा बोलायला, लागले बघावा बोलायला, त्याला माझे गावाला, त्याला माझे गावाला, वन बघाया गाईन, तुला बघावा आणावं, तुला बघावा आणावं.
आणि स्वतः
देवा तुम्ही घाबरू नको, तुम्हाला मी संकटात काढतो.
अशी पार्वती लागली होती भोळ्या शंकराला मात्र बोलायला.
त्या माऊलीला सांगायचं काळे कपिला गाय मध्ये जन्माचे वांज गायचं दूध आणायचं,
आणि त्याच दूध काढून मात्र तूप लावा दही लावायचं.
गिरजाण धरायचं, तोप करायचं, ते मात्र त्या ठिकाणाला. आणि पुढे मात्र त्या ठिकाणाला काय करायचं,
सात समुद्राच्या पड्याला का
सात समुद्राच्या पड्याला अंगो जंबो बेटाला मात्र त्या ठिकाणी.
का
काळ्या कापसा मात्र डोंगराला मात्र अठरा धान्य पिकताय त्या टायमाला.
हवा यात्रा धान पीक त्याचं बरं का, तिथंच देव कापूस पिकतोय घेऊन यायचं मात्र त्याचं मात्र काय करायचं हातात
आपल्या घरवाड्याला यायचं देवा गड्ड्या पडल्या सपला पुढच्या तर बाजूला.
आणि तळ हाताचं जात करून पीठ मात्र पाडायचं.
कुंभारानं बघावं मांडाला, त्याला बघा हातात पेटला, पीठ बघा हातावर करून, पीठ बघा हातावर करून, त्याचा बघा देवा तयार करावा, त्याचा देवा तयार बघा करावा.
करायचा करावा
देवी बघा तिरुपत धरल्याले, देवी बघा तिरुपत धरल्याले,
पतया धरल्याले
त्याची मग देव्या घालावे, देवा बघा कापसाच्या वाटेला, वाटे देवा बघा या करून, वाटे देवा बघा करून.
दिवा आणि स्वतः मात्र काय राहिलं होते बोलायला पार्वती देवी त्या तर ठिकाणाला
त्या मात्र त्या ठिकाणी ते पेट पाडायचं देवा, त्याचा देवा देवा तयार करायचा.
दिवा करायचा, त्यात देव कापूस मात्र घालायचा,
त्या आणलेला दिप्पत त्यात घालायचा, देव कापसाच्या वाटे त्यात घालायच्या देवा त्या टायमाला.
जशा देव कापसाच्या वाती घालायला स्वतः मात्र तुळशी जवळ यायचं त्या ठिकाणाला. अर्धा सूर्य आईच्या पोटात आणि अर्धा वर असताना असं सूर्यनारायणाला ओवाळायचं बरं का.
आणि तो मात्र भक्षण करायचं देवा. या ठिकाणी मात्र एक सांगून मात्र शंकरदेव पार्वती निघून गेले मात्र देवा त्या टायमाला.
आणि स्वतः आपण भक्षण करायचं म्हणजे तुझ्या पोटाला बाळ होईल मात्र असं सांगायला सांगा जावा तुम्ही मात्र पार्वती लागली होती भोळ्या शंकराला बोलायला.
एवढं मात्र येऊन सांगितलं त्या गंगा सोनावंतीला, देव मात्र पार्वती निघून गेले. गंगा सोनावंतीला विचार पडला, आता हे सर्व साहित्य आपण गोळा केला पाहिजे.
असा विचार पडला म्हणाला आणि स्वतः गंगा चोरा होती एका दिवसाला काय झाले याचा
साताल मानेला आपल्या केस लागले होते देवा काय करायला.
केस लागली होती वळवायला त्याच वेळेला मांडाला गा मांडाला
मेळाना मांडाला गा मांडाला, मांडाल्या वेळाला गा वेळाला गा वेळाला,
याला वेळाला ग वेळाला ग वेळाला
केस होते वळवता गा वळवता, एवढ्या बागा वेळाला गा वेळाला गा वेळाला. गायाचा कोरडा कोरा, गायाचा कोरडा कोराया दुसरा. काय झालं देवा त्या टाइमाला?
एके दिवशी स्वतः गंगा स्वरावंती सात तलमडीला केस लागली होती वळवायला त्या ठिकाणाला, इकडे तिकडे लागली होती बघायला. साडेतीन गाय साडेतीनशे गायांचा अकूर मात्र लागला होता गंगा स्वरावंतीला दिसायला.
गंगाद्वाराला आनंद झाला. या टंग्यावराला काय सुद्धा नव्हतं, पण साडेतीनशे गाया माझ्या आयाच माझ्या त्या ठिकाणाला.
स्वतः विचार केला म्हणाला स्वतः गंगा स्वरावंतीनं त्या ठिकाणाला गायची सेवा ही आईची सेवा आहे बरं का, म्हणून मात्र गायची सेवा करण्याचा निर्णय बघा मांडल
सुंदर गा बघा मांडल मांडल्या गा बघा वेळाला. गंगा जोरावंती माझे गंगा जोरावंती गा, गंगा जोरावंती माझे गंगा जोरावंती गा.
स्वरावंती बघा गंगा स्वरावंती
गाया गेल्या चरायला, गया गेल्या चरायला, गया गेल्या चरायला, गया गेल्या चरायला.
चरायला गाया गेल्या चरायला गेल्या चरायला.
मानेवर काले देवा काले देवा उतरले, मानेवर काले देवा काले देवा उतरले.
खाली देव खाली बघा उतरले.
शेल्याच्या गा बघा पदरान, शेल्याच्या गा बघा पदरान, सर्व मागा शान गा बघा लाला सारल, सर्व मागा शान गा बघा लाला सारल. सोपमान एवढ्या कोतड्या तडी गा, सोपमान एवढ्या कोतड्या तडी गा.
टाकला बरोना वटाकला बरोना वटाकला गा बरोना टाकला. आणि स्वतः मात्र गंगा जोरावरती काय झालं,
गाया मात्र गेल्या तर त्या रानाला एवढा पाहिला होता गंगा जोऱ्यावंतीनं.
जसं पाहिलं तसं मात्र स्वतः सात तलवारीवर गंगा जोरावतीनं उडी मारायला धरतरीनं जरायला पळत सावध गेली होती गायच्या अकराला.
अकराला जाऊन गोट्यामध्ये गेले तर काय केलं देवा?
स्वतः पितांबराच्या पदराने मात्र भरून मात्र शेण काढायला मोठ मोठ्या गोचड्या बगलाला मात्र काढून टाकायला.
सर्व मात्र गायचा गोटा मात्र स्वच्छ केला देवा. निघून आले मात्र सातारे मारला. एवढ्या गेला पुढे काय झाला?
संध्याकाळ वाळूच्या वेळेला स्वतः चिमण्या गेल्या होत्या गोट्याला, गाय आल्या होत्या अकराला त्या ठिकाण गाय आल्या अकराला.
गाया आल्या अकराला, गाया आल्या अकराला, अकराला आल्या, अकराला आल्या,
पुराला आल्यावर
अकराला लोटल्याला, कोरावा लोटल्याला,
पुरा लोटल्याला
लोटल्याला पाहून, लोटल्याला पाहून वाईट वाटलं कोणाला सर्व माझ्या गयाना.
पाहून माझ्या गायाला
एकमेके बोलता, एकमेके सांगता,
सांगता
झाले केते वरासा, झाले केते वरासा,
झाली किती वराचा
आपला बागा कोरा नाही कोण्या गाठला,
पोरा आपला लोटाला.
कोणी बागा इंसाना माणसाला केला. या
आणि स्वतः मात्र काय लागले होत्या गया मात्र बोलायला.
विचार केला देवा म्हणाला,
एवढ्या दिवस झाला आपण राहिलो इथं या ठिकाणाला, कुणी सुद्धा अकुर आपला लोटला नाही बरं का त्या ठिकाणाला.
आपण अकोरा लोटला नाही, इंधन बंधन कोणी केला एवढ्या जाटंग्या म्हणाला. विचार केला सर्वांनी मात्र या टायमाला
साडेतीनशे गायनं विचार केला म्हणाला लय भेट होत्या जीवाला. स्वतः मात्र त्याने काय मात्र करायला.
देवा.